या पुस्तकामध्ये बायबलच्या त्या रहस्याबद्दल लिहिले आहे, ज्याचे कोडे हजारो वर्षांपासून बायबलचे विद्वान सोडवू शकलेले नाहीत. हे पुस्तक म्हणते की सर्वात रहस्यमय भाग उत्पत्ति आहे, ज्यामध्ये परमेश्वराला आपण म्हणून संबोधण्यात आले आहे. उत्पत्तीमधील रहस्यमय शब्द आपण. जेव्हां पिता परमेश्वराने मनुष्याला निर्माण केले, तेव्हा त्यांनी असे म्हटले नाही, मी करेन, पण त्यांनी म्हटले, आपण करू. मग देव बोलला, आपल्या प्रतिरूपाचा व आपल्याशी सदृश असा मनुष्य आपण करू. परमेश्वर एकाच पिता आहे. तर का बायबलमध्ये आपण लिहिले आहे? उत्पत्ति अध्याय 1 वचन 1 पासून निर्माणकर्त्याबद्दलचे रहस्य सुरू होते. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. बायबलच्या मूळ मजकूर तोराहमध्ये परमेश्वराला अनेकवचनी एलोहिमच्या रूपात लिहिलेले आहे. याचा अर्थ आहे की जगाची निर्मिती फक्त एकट्या पिता परमेश्वराने केलेली नाही. एलोहिम म्हणजे एकापेक्षा जास्त परमेश्वर, एल किंवा एलोआ या एक वचनाचे अनेकवचनी रूप. बायबलमध्ये परमेश्वराला 2500 पेक्षा जास्त वेळा एलोहिम असे नोंदविण्यात आले आहे. हे दर्शविते की पिता परमेश्वर व्यतिरिक्त कोणीतरी आणखी परमेश्वर आहे. नर व नारी परमेश्वराच्या प्रतिरूपामध्ये निर्माण करण्यात आले. देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला. देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला. नर व नारी अशी ती निर्माण केली. नर पिता परमेश्वरच्या प्रतिरूपात निर्माण करण्यात आला. नारी माता परमेश्वरच्या प्रतिरूपात निर्माण करण्यात आली. निर्माणकर्ता एलोहिम परमेश्वर, पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर आहे. आणि परमेश्वराने वचन दिले की ते शेवटल्या दिवसात प्रकट होतील. पुत्राच्या युगामध्ये परमेश्वर येशूच्या रूपात प्रकट झाले. पवित्र आत्म्याच्या युगात परमेश्वर कोणत्या रूपात प्रकट होऊन मनुष्यजातीचे तारण करतील?
या युगामध्ये पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर, जे एलोहिम परमेश्वर आहे, ते शरीरात प्रकट होऊन मनुष्यजातीचे तारण करतात. आत्मा व वधू म्हणतात, ये. ऐकणाराही म्हणो, ये. आणि तान्हेला येवो. ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेवो.